यानंतर मी मुख्य मार्गदर्शक तथा रथयात्रा नेतृत्व करणारे माननीय सौरभ दादा खेडेकर महासचिव संभाजी ब्रिगेड यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन करावं सर्वप्रथम अभिवादन करतो आज भगवान महावीरांची जयंती आहे त्यांनाही अभिवादन करतो आणि आधुनिक काळातील चळवळीचे प्रणय नेते महात्मा फुलेंची उद्या जयंती आहे त्यांच्या विचार कार्याला नतमस्तक होऊन आज या रथयात्रेच्या चोवीसव्या दिवशीच्या सांगता सभेमध्ये चंद्रपूरला या विचारपीठावर उपस्थित असलेले रथयात्रेतले माझे सर्व सहकारी मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेड जिजाऊ ब्रिगेड इतर सर्व समविचारी संघटनांचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने जमलेल्या माझ्या भावांनो आणि बहिणींनो या रथयात्रेची साधारण संकल्पना या रथयात्रेची उद्दिष्ट चौधरी सर असतील सीमाताई असतील या सर्वांनी आपल्या मनोगतामध्ये विशद केलेला आहे जवळपास दहा आता वाजलेलेच आहेत मराठा सेवा संघ नेहमी संविधानावर विश्वास ठेवतो त्याच्यामुळे कायद्यानुसार दहा वाजता माईक बंद झाला पाहिजे पण तरी थोडक्यात का होईना आपली वेळेची मर्यादा ओलांडून काही प्रमुख जी काही उद्दिष्ट आहेत या रथयात्रेमागची ती मी आपल्या समोर विशद करणार आहे मराठा सेवा संघामार्फत ही रथयात्रा निघाली मराठा सेवा संघाची जेव्हा स्थापना झाली तर मराठा या शब्दाची व्याप्ती मराठा या शब्दाची व्यापकता आहे आणि त्याचा अर्थ जो काही मराठा सेवा संघाला अपेक्षित आहे तो आपण अनेक वेळा मांडला आहे परंतु हा इकडचा जो काही आपल्या विदर्भाचा हा भाग आहे याच्यामध्ये नेहमी ती आपल्याला अडचण येत असते त्याच्यामुळे कुणबी कोण मराठा कोण याची जी काही व्याप्ती आहे व्याख्या आहे या मराठामध्ये आम्हाला तीच अपेक्षित आहे की जेव्हा आपण शिवरायांचं नाव घेतो किंवा राष्ट्रगीतामध्ये आपण रोज पंजाब सिंध गुजरात मराठा ज्या अर्थाने मराठा हा शब्द आपण राष्ट्रगीतामध्ये वापरतो किंवा शिवरायांच्या सैन्याला मराठ्यांचं सैन्य म्हणलं जायचं त्याच्यात काही एक जात नसायची सर्व अठरा पकड जाती मराठा असेल मावळा असेल किंवा आपण बरेचसे जण वारकरी संप्रदायाशी संबंधित आहोत मावळ्याला आणि वारकऱ्याला कुठली जात नसते त्याच्यामुळे जो महाराष्ट्रात राहतो जो मराठी बोलतो तो मराठा या अर्थाने मराठा सेवा संघाला मराठा या शब्दाचा अर्थ अपेक्षित आहे त्याच्यामुळे जी काही सामाजिक घडी आता विस्कटलेली असेल त्याला अनेक कारणं असतील आपापसातला आप आपला समन्वय असेल आपला ओलावा असेल आरक्षणांच्या काही मागण्यांमुळे समाजा जमधे जी तेढ निर्माण झालेली आहे ती कुठेतरी आपल्याला प्रबोधनाच्या माध्यमातून ही कशी करता येईल आणि पुन्हा एकदा अठरा पकड जाती आपल्याला गुन्हा गोविंदाने एकत्रित कसं नांदता येईल ही भूमिका या मराठा जोडो अभियानाची आहे त्याच्यामुळे मराठा कुणबी हा आपापसात आप जोडणे आणि मराठा कुणबी पुन्हा इतर जातींशी जोडणे हा या मुख्य रथयात्रेचा हेतू आहे त्याच्यामुळे ही केवळ मराठा जोडो नाही तर खऱ्या अर्थाने हो। ही मानव जोडो यात्रा आहे त्या दृष्टीने आपण या सगळ्या अभियानाकडे बघणं गरजेचं आहे काही उद्दिष्ट आम्ही निश्चितपणे घेऊन बाहेर पडलेलो आहोत या महाराष्ट्रातली जी काही आपण अलीकडे बघितली असेल दीड दोन वर्षामध्ये बीड असेल परभणी असेल नागपूरला काल परवा ही रथयात्रा सुरू होण्याच्या आधी जे काही प्रकार घडले हे जे काही सातत्याने या महाराष्ट्रातली सामाजिक गडी विस्कटण्याचा प्रयत्न चालू आहे त्याला विरोध करणे किंवा त्या दृष्टीने प्रबोधन समाजासमाजामध्ये करणे आणि आपण सर्वजण एक आहोत आणि एकत्र राहिलो तरच आपला फायदा आहे हे या समाजाला सांगणं गरजेचं आहे त्याच्यामुळे घोषणा त्यांनाच करता येत असंही नाही मी अजून पुरत मराठा बहुजन कुणबी समाजासकट सर्वांनाच विनंती करेल की अगर बटेंगे तो आप कटेंगे त्याच्यामुळे एक आहे तो सेफ आहे हा नाराई आपल्याला या निमित्ताने पुन्हा एकदा महाराष्ट्रात द्यायचं आहे प्रबोधनाच्या अंगाने पुन्हा एकदा आपण सर्वजण एकत्रित येणं निश्चितपणे गरजेचं आहे आणि शांततेचं आणि समन्वयाचं जर वातावरण असलं तरच आपला विकास होणार आहे जगाचा जर आपण अभ्यास आप केला जी जी काही राष्ट्र आपल्या शेजारीच बघितलं पाकिस्तान असेल बांगलादेश असेल खाली श्रीलंका असेल जी जी धर्मांततेने पिसळलेली राज्य आहे ती आज काय रसातळाला गेलेली आहे आपण बघतो त्याच्यामुळे आपला जर विकास करायचा असेल तर आपल्याला शांततेचं आणि समन्वयाचं वा वातावरण हे अतिशय गरजेचं आहे आणि ते केवळ प्रबोधनाच्या माध्यमातून होऊ शकतं म्हणून प्रबोधनाचा वेग हा अतिशय गतिमान करणं आपल्याला या काळामध्ये पुढचं गरजेचं आहे आणि तोच एक प्रयत्न आम्ही जिजाऊ रथयात्रेच्या माध्यमातून करत आहे प्रबोधन हा एक मुख्य हेतू या रथयात्रेचा आहेच परंतु दरवेळेसचे जे काही प्रश्न असतात प्रत्येक वेळेस आपल्याला सवय लागलेली आहे सरकारकडे बोटं करण्याची परंतु जे नवीन आपल्यासमोर आज आव्हान आहेत आज बेरोजगारी ज्या झपाट्याने वाढते खासगीकरणाच्या माध्यमातून सगळ्या नोकऱ्या जवळपास सरकार संपवत आहे आरोग्याची व्यवस्था तर काय आपण बघत आहोत त्याच्यामुळे स्पर्धात्मक जे काही जागतिकरणाच्या माध्यमातून आज ज्या काही संध्या निर्माण झालेल्या आहेत याचा अभ्यास आता तरुण पिढीने खूप करणं गरजेचं आहे आरक्षणाची मागणी जरी सेवा केली असेल तर आज एवढ्या काळानंतर भूमिकाही आपल्या बदललेल्या आहेत परिस्थिती बदललेली आहे त्याच्यामुळे आरक्षण जरी मिळालं तरी काय साध्य होईल आणि काय मिळेल आज इथेही जो काही कुणबी मराठा जो काही संघर्ष असेल आपण वेगवेगळं समजतो एकमेकांना भले झाले बरे झाले देवा कुणबी तुकाराम महाराजांचा आपण रोजच सांगतो परंतु आचरणात येत नाही आज परिस्थिती अशी आहे की आपण कितीही संघर्ष करत राहिलो तर कधी रात्रीतून समान नागरी कायदा लागू होईल हे सांगता येत नाही एवढी भीषण परिस्थिती आहे त्याच्यामुळे या विषयासाठी आपण आपापसात संघर्ष न करता खाजगीकरणाच्या माध्यमातून असेल जागतिकरणाच्या माध्यमातून असेल ज्या काही संध्या आज ओपन मार्केटमध्ये उपलब्ध आहेत याचा अभ्यास युवकांनी केला पाहिजे आणि केवळ आरक्षणासाठी संघर्ष न करता त्याच्यामध्ये आपल्याला कसं घुसता येईल मग छोटे छोटे उद्योग असतील व्यवसाय असतील आज ही चंद्रपूर नगरी तुमची व्यवसायाच्या दृष्टीने अतिशय म्हणजे प्रगल्भ आहे सगळ्याच गोष्टीचे इथं मोठे मोठे उद्योग व्यवसाय सिमेंट असेल कोळसा असेल त्या दृष्टीने जे काही संबंधित त्याच्याशी उद्योग असतील किंवा इतर छोटे मोठे उद्योग आपल्याला कसे करता येईल आणि त्याच्यातून येणारा जो काही निधी आहे हाही आपल्यासाठी समाजासाठी कशा वापरता येईल आणि बऱ्याचदा मी बघतो जे काही या मोठ्या मोठ्या कारखान्यांचे फंड्स आहेत हे केवळ फक्त रस्ते आणि नाल्या ह्याच्यामध्ये सुशोभनीकरणामध्ये याच्यातच ह्याच्यातच जातात पण पायाभूत सुविधा ज्या असतील मग एज्युकेशन असेल आरोग्य असेल यासाठी या कुठल्याही प्रकारचा वापर या माध्यमातून होत नाही त्याच्यामुळे त्याही दृष्टीने प्रयत्न आपल्याला खूप करणं गरजेचं आहे येणारा काळ हे अतिशय आव्हानात्मक आहे आज युवकांची जी काही परिस्थिती आहे शिक्षण असेल नोकऱ्या नाही उद्योग करण्याची इच्छा आहे पण भांडवल नाही हे सगळे प्रश्न तयार झालेले आहेत लग्न होत नाहीये त्याच्यामुळे तरुण पिढी ही प्रचंड आपली नैराश्यात गेलेली आहे त्यामुळे युवकांशी वैयक्तिक कौटुंबिक पातळीवर आणि सामाजिक पातळीवर आपल्याला संवाद साधणं गरजेचं आहे जेणेकरून ही युवा पिढी इतर दुसऱ्याच्या हाताला लागू नये आणि त्याचा गैरवापर होऊ नये त्याच्यामुळे आपापसातले आप जे काही संवाद असतील हेही आपल्याला वाढवणं गरजेचं आहे बऱ्याच घरांमध्ये आज संवाद तुटलेले आहे त्याच्यामुळे या संवाद यात्रेच्या निमित्ताने आमचं आव्हान राहणार आहे की तरुण पिढीशी संवाद करा व्यसनाधीनता प्रचंड वाढलेली आहे इकडे तर ते खर्रेत तसाले मी पहिल्यांदाच पाहिलं भयानकच आहे तुमच्याकडे त्या बनवतानाच पाहिलं मी त्याला म्हणलं काय दिवसभर चालतं का तो म्हणलं नाही दोन तासच संपतं म्हणलं काय ही परिस्थिती आहे म्हणजे हे नवीन आव्हानं जे आपल्या समोर तयार झालेले आहेत यालाही आपल्याला नीट आपल्यामध्ये संवाद करून हे सगळं थांबवणं खूप गरजेचं आहे व्यवसायाची जोपर्यंत आता उद्योगशीलता आपली वाढवणार नाही आता उत्तम शेती नोकरी ते सगळं गेलेलं आहे आता व्यापाराशिवाय पर्याय नाही त्याच्यामुळे जास्तीत जास्त उद्योगशीलता आपल्याला खूप वाढवणं गरजेचं आहे आता एकदा उद्योग करायचं म्हणलं की आपला कुणबी मराठा बहुजन समाजाचा असा प्रॉब्लेम आहे की त्याला एकदम टाटा बिर्ला अंबानीशिवाय मग खालचं काही त्याला दिसतच नाही ती एक मोठी अडचण असते त्याच्यामुळे भांडवल हे व्यवसायाला लागतं हे मला ला ला निश्चित मान्य आहे परंतु त्याच्याहीपेक्षा जे महत्वाचं लागतं ती लागते एखादी आयडिया एखादी कन्सेप्ट मी आधी तुम्ही कदाचित ऐकलं असेल कोणी ऑनलाईन तर मला माहित नाही सोलापूरला जिजाऊ रथ यात्रा असताना एक आमचा संभाजी ब्रिगेडचा तरुण सकाळी नाश्ता घेऊन आला ती सोलापुरी भाकर कदाचित आपण कोणी बघितली असेल मला माहित नाही ते अतिशय पातळ असते आणि खूप कडक असते ती आणि ती बराच काळ टिकते वर पंधरा दिवस महिनाभर अशी ती भाकर टिकते तर त्या भाकरीच त्यांनी आम्हाला नाश्ता आणला होता त्याला म्हणलं खूप छान झालं घरून बनून आणलं का एवढं सकाळी सकाळी तो म्हणला नाही दादा माझा बिझनेस आहे म्हणलं साठ कोटी रुपये एका म्हणजे आपण जे हे सांगतो की बाबा भा भांडवल नाही हे नाही मग कसं करू तर एक कन्सेप्ट काय देऊ शकते बाजारात काय विकल्या जाऊ शकतं याचा जर तुम्ही अभ्यास केला सर्वे केला आज तारा पान सेंटरचं नाव आपल्याला अनेक लोकांना माहीत असेल कोट्यावधी या पानपट्टीवाला वे करता काही येतं फक्त कामाची आणि श्रम करण्याची लाज आपल्यामध्ये नसली पाहिजे ती जर आपल्या युवा पिढीनी जर सोडली निश्चितपणे उद्योगशीलतेमध्ये गेल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही आणि भांडवलाची चिंता करू नका मिळेल तेवढं कर्ज काढा फक्त प्रामाणिकपणे धंदा करा आणि प्रामाणिकपणे फेडण्याचा प्रयत्न करा नाही फेडता आलं तर बिंदास बुडवा फक्त आत्महत्या करू नका त्याच्यानंतरही तुम्हाला त्रास झाला तर आमच्या चौधरी सर आहेत त्यांना कॉन्टॅक्ट करा त्याच्यातून बाहेर काढण्यासाठी संभाजी ब्रिगेड तुम्हाला होईल ती सगळी मदत करेल परंतु उद्योगशीलतेकडे करे, वळल्याशिवाय आपला पुढे टिकावं लागणं खूप गरजेचं आहे आणि ज्या पद्धतीचे खर्च आज मराठा कुणबी बहुजन समाज करतोय हे अतिशय दुर्दैव आहे आपलं कोरोना काळामध्ये आपण लग्न लावलेत पाच लोकांमध्ये दहा लोकांमध्ये कुठे शेतावर कुठे झाडाखाली त्याही लोकांचे संसार आज अतिशय चांगले चालू आहे व्यर्थ जाणारा पैसा टाळणं तो खर्च टाळणं हाही एक उत्पन्नाचा भाग असतो हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आज जे काही लग्न होत आहेत अतिशय विभत्स प्रदर्शन जे काही आपला कुणबी मराठा समाज लग्नांमध्ये करतोय आज दुपारी मी वनीमध्ये बघितलं दीड तास आम्ही तिथे होतो दीड तास ते डीजेवर ते पोरं नाचत होतं भर उन्हामध्ये प्रचंड पैसा खर्च करायला लागलेले लोक लो कशासाठी आज ज्यांच्याशी आपण तुलना करतो हे कोणी शिकवलंय आपल्याला हे नवीन कन्सेप्ट आलेत कुठून आपल्यामध्ये मेहंदी हा प्रकार मला वाटतं आपल्या कुणबी मराठा समाजात नव्हता कधी तो इव्हेंट व्हायला लागलेला आहे सगळी वेगळी ते प्री वेडिंग एक भानगड आली आहे नवीन आमच्या आमच्यासारखे पाहुणे लाजी वाटते बघायला कमरे लग्नाच्या आधीच आणि आकडेवारी आलेले नवीन तीस टक्के लग्न मोडलेले आहेत हे कुठलं कल्चर कोणाची संस्कृती आपण स्वीकारतोय ह्याला तर कोणी ब्राह्मण दोषी नाही ह्याला कोणी मारवाडी दोषी नाही याला सरकार दोषी नाही हे प्रश्न जे आपण निर्माण केलेले आहेत हे आपल्याला सामाजिक पातळीवर आपल्याला सोडवावं लागतील त्याच्यामुळे लग्नांवर होणारा खर्च हा टाळला पाहिजे आणि माझं तर इथून पुढे जाऊन म्हणणं आहे ज्याच्याकडे आहे त्यांनी हौस करावेत ज्याच्याकडे नाही त्यांनी भानगडी करू नये कर्ज नुसन वाऱ्या करून करू नये त्याच्यामुळे अशा लग्नांवर जर जा जैनांचं मी नेहमी उदाहरण देतो जैन समाजाचे तुम्ही लग्न बघा कोणी तुमचे मित्रपरिवार असतील एक तर अंबानी वगैरे सोडा त्याच्या त्या हत्येसाठी त्याला ते, ला ते करावं हो लागलं समजा पण आपल्या आजूबाजूचे तुम्ही जैन समाजाचे लग्न बघा अतिशय साध्या पद्धतीने करतात तिथे डीजे नसतो लग्न वेळेवर लावल्या जातं वेळेवर लागलं नाही तर लोक निघून जातात पाच पदार्थापेक्षा जास्त जेवण केलं तर लोक तिथं जेवत नाही हे नवीन आदर्श आपण कधी घेणार आहे इतरांना नाव ठेवण्यापेक्षा त्यांच्याकडून ज्या काही शिकणाऱ्या गोष्टी आहेत त्याही आपण शिकल्या पाहिजे आणि जो मोठं लग्न करेल त्याच्यावर तर माझं असं म्हणणं आहे रथयात्रेच्या निमित्ताने दोन चांगले सोन्यासारखं लेकर आहे चांगला संसार चालू हे नवीन जे आदर्श आहेत आपल्याला हे समाजासमोर द्यावं लागतील चुकीच्या संस्कृत्या हे आपल्याला सोडून द्यावं लागतील त्या दृष्टीने हे प्रयत्न करा ते खर्च होणारे पैसे जर तुम्ही त्या नवदंपत्याच्या भावी आयुष्यासाठी लावले तर ते निश्चितपणे जास्त आपल्याला उपयोग येतील त्याच्यामुळे प्रबोधना सकट हे काही जे नवीन प्रश्न निर्माण झालेले आहेत आपल्या समाजासमोर लग्न आणि मरण याच्यावर मरणाची इव्हेंट करायला लागलेत लोक कर। खासदार आणि आमदार आल्याशिवाय तेरा दिवस ते त्याच्यासाठी बसतंय त्याला बाकी काही नसतंय जर खासदार यायचे राहिले आमदार यायचे राहिले कलेक्टर यायचे हे सगळे प्रकार सुरू झालेले आहेत काही गरज तीन दिवसात हे सगळं संपलं पाहिजे या सगळ्या प्रकार आपण मांडतोय प्रगत समाजाकडे पोटं करत असताना त्यांचं राहणीमान कसं आहे ते कसं जीवन आहेत याचाही आदर्श आपण घेतला पाहिजे आणि त्याचा अंमल हे करणं खूप गरजेचं आहे त्या काही प्रमुख गोष्टी आहेत आज नको ते विषय काढल्या जात आहेत दंगली पेटवण्याचं वातावरण आहे मग औरंगजेबाची कबर असेल काही काही असेल हे विषय असतील आम्ही अतिशय स्पष्ट भूमिका घेतली आहे औरंगजेबाची कबर ठीक आहे तिथे काही उदात्तीकरण झाले असेल काही गैर बांधकाम झालं असेल ते आयुष्य पाडा पण जर मूळ कबरीला कोणी हात लावायला जात असेल तर संभाजी ब्रिगेड त्या कबरीला संरक्षण देईल ही स्पष्ट भूमिका आम्ही घेतलेली आहे त्याच्यात आम्हाला औरंगजेबाच्या कबरीवर किंवा औरंगजेबाला प्रेम नाही तर ती जी कबर आहे ती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज आणि ताराराणीच्या शौर्याचं ते प्रतीक आहे त्याच्यामुळे त्याला जर कोणी हात लावण्याचा प्रयत्न केला आणि शिवरायांच्या इतिहासाला जर कोणी पुसण्याचा प्रयत्न केला तर संभाजी ब्रिगेड ताकदीने त्याचा विरोध करेल या काही प्रमुख भूमिका आम्ही घेऊन बाहेर पडलेलो आहे आपण सर्वांनी चंद्रपूरकरांनी अतिशय जल्लोषात एवढ्या उन्हाच्या दिवसामध्ये आणि एवढ्या मोठ्या संख्येने आपण सर्वजण या सभेला उपस्थित राहिला त्याबद्दल मी संपूर्ण दिजाव्रथ यात्रेच्या टीमच्या वतीने मनपूर्वक आपल्या सर्वांचे आभार मानतो धन्यवाद देतो आणि आपली